हाय, हॅलो, नमस्कार. तर कशात सगळे मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. इथे तुम्ही पसारा पाहू शकता की किती लाडूने करून ठेवला आहे. तर हे सगळं आवरायचं होतं. इथे घड्याळात वाजले होते 9, 9:30 झाले होते. तर चला म्हणलं सगळं आवरून घेऊया. तर मला हा वरचा फॅन दिसतो ना, तो देखील पुसून घ्यायचा होता. फर्स्ट तर मी खुर्चीवरून पुसण्याचा ट्राय केलं, पण ते काय मला जमलंच नाही. त्यानंतर ना हा बेड इथं घेते आणि त्यावरती खुर्ची ठेवून ना हा पुसून घेते. तर झालं काय माहिती आहे का, ॲक्च्युली ना मला फॅन पुसायचा होता फक्त, पण त्याबरोबर ना मला हॉल देखील क्लीन करावा लागला. कारण हा फॅन पुसत पुसत गेले आणि त्यासाठी जर तो बेड ओढला ना, त्या बेडच्या मागे इतका धुरळा किंवा जाळ्या लागल्या होत्या ना, त्यामुळे ते देखील मला झाडून घ्यावं लागलं. त्यामुळे ना एक काम करायला गेले आणि दुसरं देखील वाढून बसलं. आज ह्यांना सुट्टी होती तर मला ना हे काम नव्हतं काढायला पाहिजे होतं, पण ॲक्च्युअलमध्ये फॅन पुसायला गेले आणि दुसरंच काम वाढून बसलं. जाऊ दे म्हणलं, पटकन हॉल देखील ना सगळा डीप क्लीन करून घेतला. त्यामुळे हॉल देखील माझा साफ करून झाला. असंही माझं ना रेग्युलरच्या झाडण्यामध्ये ना जाळ्या ज्या असतात ना त्या निघून जातात, त्यामुळे ना इतकं काही घाण वाटत नाही. हा फॅन ना बराच दिवस झालं होतं की साफ करायचा राहून जात होता, त्यामुळे मला ना बेड ओढूनच साफ करावा लागला. बेड इकडे ओढल्यामुळे ना तो फॅन देखील ना साफ झाला, पण बेड इकडे ओढला आणि त्याचं दुसरंच काम वाढून बसलं. पण काय करणार, जाऊ दे. डीप क्लीन झालं हॉलचं, ते देखील छान वाटलं. गावावरून आल्यावरती ना मला साफ करायचंच होतं, पण काही ते मला जमलं नाही, कारण तिकडून आल्यावरती ना थोडंसं कसं तर होत होतं म्हणून त्यामुळे ते केलं नाही. त्यानंतर ना आज मला हे करण्यासाठी मुहूर्त निघाला, पण असू दे. पण एका अर्थी सगळं छान देखील झालं, डीप क्लिनिंग झालं हॉलचं देखील. आणि त्याचबरोबर ना ह्या ज्या आपल्या खिडक्या असतात ना त्या देखील साफ करून झाल्या. त्यातील देखील बरंचसं धूळ साचलं होतं, जे की बेड असते म्हणून ना मी खिडक्यांना देखील ना तिथं साफ करत नव्हते, त्यामुळे बेडवरती देखील भरपूर घाण देखील होतं. त्यामुळे सगळंच एकसाथ खिडक्या देखील साफ करून झाल्या आणि त्याची जी जाळी असते ना ती देखील साफ करून झाली. त्या बरं देखील वाटलं, संपूर्ण व्यवस्थित क्लीन झालं, छान वाटत होतं. पण हा दिवस ना आजचा दिवस छान असा डीप क्लिनिंग करण्यात गेला, तो देखील छान वाटला. असं क्लिनिंग केलं ना घराचं, त्यामुळे छान देखील वाटतं. आणि घरात जो आपण नेहमी क्लीन ठेवतो ना घर, त्यामुळे छान वाटतं आणि प्रशस्त देखील वाटतं, वाईब्स देखील छान येतात. त्यामुळे व्यवस्थित घर ना नेहमी क्लीन करायला हवं. वीकली किंवा महिन्यातून एकदा तरी आपण ना सगळ्या व्यवस्थित वस्तू काढून ना घर हे असं बेड वगैरे साईडला करून क्लीन करून घेतलं ना आपल्याला देखील छान वाटतं. आणि जे आपलं बाळ असते ना सोबत खेळणारं, त्याला देखील छान वाटतं. आणि मी लाडू झोपल्यावरती किंवा हे ती झोपल्यावरती करत असते काम, पण आज ना साहेब घरी असल्यामुळे ना लाडूला ते देखील सांभाळणार होते, म्हणून ना माझं हॉलचं देखील क्लिनिंग झालं. त्यानंतर ना जे काही जे लगे हात होतं ते देखील जाळ्या काढून टाकल्या, व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं. आणि तुम्हाला माहिती आहे का, आम्ही ज्या बिल्डिंगला राहतो ना ते आमचं फर्स्ट फ्लोअरलाच घर आहे, त्यामुळे इतकी जास्त धूळ येते ना घरामध्ये, डेली जरी साफ केलं ना तितकीच धूळ निघते. आणि किती जरी खिडकी आणि दरवाजे लावले ना त्यात जर येते, आणि त्यात जर आपलं बेबी असेल ना तर त्यापेक्षाही जास्त धूळ होते. त्यामुळे ना त्यानंतर व्यवस्थित ना बेडशीटवरची सगळी ना जी की खेळणी होती लाडूची, जी की इकडे तिकडे सारखीच पडलेली असतात, ते देखील काढून घेतली. आणि जे हे बेडशीट होतं ना माझं ते देखील मला ना क्लिनिंगला टाकायचं होतं, त्यामुळे बेडशीट काढून घेतलं आणि ते देखील वॉश करायला टाकून दिलं. तर अशी जी अनप्लॅनिंग जी माझी हॉलची डीप क्लिनिंग होती ती देखील व्यवस्थितरित्या झाली. तर ना हॉलबरोबरच ना माझी गॅलरी देखील साफ करायची होती. गॅलरी जर माझी नेहमी साफ होतात, कारण गॅलरी साईडला दोन गॅलरी असल्यामुळे ना घराच्या धूळ इतकं पडतं किंवा लाडूची देखील खेळणी ना मी गॅलरीतच पोत्यात ठेवून टाकलेत, कारण लाडू एक खेळणं काढायला जाते आणि सगळं पोतं ना ते खाली सांडून टाकते. त्यामुळे ना घरात ठेवण्यापेक्षा मी गॅलरीमध्येच ठेवून टाकते. आणि तिनं देखील घाण केलं होतं म्हणून ते व्यवस्थित घाण व्यवस्थित साईडला लावून दिली. त्याबरोबर दूध देखील आलं होतं, दूध देखील काढून घेतलं. त्याच्या नादात माझं दूध देखील आज पिशवीतच राहिलं असतं, पण ते व्यवस्थित लक्षात आलं, आठवण झालं म्हणून पटकन काढून आणलं. त्यानंतर व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतला, पसारा देखील उचलून टाकला. त्यानंतर बेडशीट देखील बेडवरचं धुवायला टाकायचं होतं, ते देखील धुवायला टाकलं. बऱ्याच दिवस झालं ते देखील क्लीन झालं नव्हतं, त्यामुळे व्यवस्थित आज सगळंच डीप क्लिनिंग झालं हॉलचं, ते छान वाटत होतं. व्यवस्थित सगळं झाडून घेतलं. आणि लाडूचे इतके त्यातनं पसाऱ्यात खेळणे असतात ना, तर मला ना ते एक एक उचलून ठेवण्यातच इतका कंटाळा येतो. नेहमी झाडत असताना किंवा साफ करत असताना तिची खेळणी टाक व्यवस्थित ठेवावं लागतात. साहजिकच आहे, घरात बाळ आहे त्यामुळे घाण तरी होणारच. त्याबरोबर सगळं व्यवस्थित क्लीन देखील करावं लागणार आपल्याला, आणखी जास्त काळजी देखील घ्यावी लागणार, कारण बाळ नेहमीच खेळत असते इकडे तिकडे, त्यामुळे त्याचे हात घाणीचे हात तिच्या तोंडात देखील जाऊ शकतात. त्यामुळे ना व्यवस्थित सगळं मला सारखंच क्लीन करावं लागतं. त्यानंतर हे क्लीन करून घेतलं. हा तर झाला हॉलमधला फॅन. अजून हॉल क्लीन करून त्याचबरोबर ना मला आता हॉलमधला फॅन क्लीन केला. त्याचबरोबर आता मला रूममधला देखील फॅन ना बऱ्याच दिवसानंतर क्लीन करायचा होता. म्हणलं ह्या फॅनबरोबर हा देखील ना काम निपटवून घेऊया. इथे देखील ना मी बेडवरती खुर्ची ठेवली आणि त्यावरतीच मी चढले. आज मला वाटते मी ना भरपूर स्टंटबाजी केली असे वाटते. जर ह्यावरून जर स्लिप झाली असती किंवा खुर्ची जर कलांटली असती ना तर माझं काही खरी नव्हतं, पण काय करणार, हा करावं लागणार होतं फॅन मला साफ. त्यामुळे हॉलचा देखील फॅन क्लीन करून रूमचा देखील करून घेतला, हा देखील व्यवस्थित स्वच्छ करून घेतला.
त्यानंतर ना मी आत्ताच जस्ट हॉल झाडून गेले होते, तर आमच्या लाडूबाईंनी ना इथं मी आत रूम झाडायला जास्तपर्यंत ना हॉल परत घाण करून ठेवला, तर तिला ना काय म्हणता परत एकदा तो झाडून घेतला. आणि त्यानंतर ना मी लागले आता नाश्त्याच्या तयारीसाठी. तर नाश्त्यात ना आज म्हणले की विकेंड आहे तर मॅगी बनवावी. तर आमच्या इथं विकेंडलाच असं काहीतरी प्लॅन बनतं, कारण रेग्युलरमध्ये ना साहेब टिफिन घेऊन जातात, तर टिफिनऐवजी दुसरं काही बनवण्याची इच्छा देखील होत नाही किंवा खायला साहेब घरी नसतात ना, त्यामुळे दुसरं काही बनवता देखील होत नाही. त्यामुळे विकेंडला असं काहीतरी मॅगी वगैरे बनवलं ना तर छान देखील वाटतं आणि नाश्त्यात. त्यानंतर ना तोपर्यंत ना लाडूसाठी इथे ना मी कलिंगड कट करून दिलं, ती तोपर्यंत खाईल. त्यानंतर त्यापर्यंत माझा नाश्ता देखील तयार होईल. त्यानंतर छान अशी वाफाळलेली गरमागरम अशी मॅगी बनवली आणि सकाळची सगळी कामं उरकली, नाश्ता देखील करून घेतला आणि त्यानंतर ना आता स्वयंपाक बनवणार होते. दुपारचा स्वयंपाक ना आमचा लेट होता, कारण आज साहेब घरी होते. विकेंडला असं काहीतरी प्लॅन होतो जेवणाचा दुपारचा गरम गरम, कारण डेलीमध्ये ना साहेब ऑफिसला असतात, त्यामुळे काय त्यांना टिफिनमध्ये पॅक करून दिलेलं ते त्यांच्या टायमाला जेवताना मी आपला आपल्या टायमाला, त्यामुळे ना विकेंडला छान असं गरमागरम जेवणाचा प्लॅन होता दुपारच्या. त्यानंतर इथे ना मी फ्लॉवरची भाजी बनवून घेतली होती. त्यानंतर वरण देखील फोडणी टाकून घेतलं आणि एक साईडला कुकर देखील लावून घेतला. त्यानंतर चपात्या लाटून घेतल्या गरमागरम आणि त्यानंतर आता जेवण करणार. त्यानंतर ना स्वयंपाक उरकला, जेवण देखील उरकून घेतले आणि त्यानंतर किचन देखील क्लीन करून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye.